तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी जी घटक चाचणी क्रमांक 1 होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केली आहे भूगोल या विषयाची. तर ही जी प्रश्नपत्रिका आहे, तर ती जी प्रश्नपत्रिका आहे ती तुमच्या सरावासाठी आहे. या प्रकारचे जर प्रश्न तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये त्याची तयारी चांगली केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग. तर हा जो पेपर आहे तो पूर्ण 20 गुणांचा असणार आहे आणि या 20 गुणांच्या परीक्षेमध्ये तुम्ही जे सराव करायचा आहे तर ह्यासारख्या प्रश्नांचा सराव करा. एकतर ह्यातलेच काही प्रश्न किंवा याच्यासारखे या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की दिसतील. आता प्रश्न क्रमांक 1 अ आहे, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. सममूल्य रेषांनी डॉट डॉट पद्धतीचे नकाशे तयार केले जातात. 3 पर्याय आहेत, टिंब, क्षेत्रगणी, समगणी. त्यानंतर खालीलपैकी डॉट डॉट हा वली पर्वत आहे, सातपुडा, हिमालय का ब्लॅक फॉरेस्ट. आणि तिसरा आहे वनस्पतींच्या मुळांपासून डॉट डॉट विदारण होते, कायिक, रासायनिक की जैविक. आता हे जे तिन्ही योग्य पर्याय निवडाचे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं तुम्ही प्रत्येकानं कमेंट सेक्शन मध्ये सांगायचे. बघूया कोण अचूक उत्तर सांगतं. तर ही जी उत्तरं आहेत त्याची अचूक उत्तरं प्रत्येकानं कमेंट सेक्शन मध्ये सांगायची आहेत. बघूया किती विद्यार्थी अचूक उत्तरं सांगतात. पुढचा प्रश्न आहे योग्य जोड्या लावा, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे भस्मीकरण, क्षेत्रीगणी पद्धत, समगणी पद्धत, समधनी पद्धत, क्षेत्रधनी पद्धत, समधनी पद्धत. ब गटामध्ये सममूल्य रेषांचा वापर, रासायनिक विदारण, रंगछटा वापर आणि कायिक विदारण. तर त्यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या. तर त्याची सुद्धा उत्तरं प्रत्येकानं काय करायचे कमेंट सेक्शन मध्ये सांगायचे ना. बघूया कोण उत्तर अचूक सांगतात. आता एका वाक्यात उत्तर लिहा, कोणतेही 4 म्हटले तर करताना सगळे करा, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. याच्यातले 3 ते 4 तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिसतील, त्यामुळे करताना सगळे करा. विदारण म्हणजे काय ती व्याख्या लिहायची, उद्देशात्मक नकाशे म्हणजे काय, उद्रेकानुसार ज्वालामुखीचे प्रकार कोणते, ग्रेट रिफ्ट व्हॅली खचदरी कोणत्या खंडात, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. भौगोलिक कारणे द्या, इथेही कोणतेही 2 म्हटलं तर करताना मात्र सगळे करा, जेणेकरून तुमचा सराव चांगला होईल. भौगोलिक कारणे द्या, बॅरन बेटाचा आकार शंकूसारखा होत आहे, त्याचं भौगोलिक कारण लिहायचं आहे. दरीवहरामुळे कायिक विदारण होते, त्याचं सुद्धा भौगोलिक कारण. रासायनिक विदारणात पाण्याची भूमिका महत्वाची असते. तर हे तिन्ही प्रश्न करा, यातले 1 किंवा 2 तुम्हाला तुमच्या चाचणीमध्ये दिसतील. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 4, थोडक्यात उत्तर लिहा, कोणतेही 2 करताना मात्र तिन्ही करा. क्षेत्रभेटीला जाताना कोणकोणत्या वस्तू बरोबर घ्याव्यात, त्यानंतर भूरूपांचे मुख्य प्रकार कोणते आणि ज्वालामुखींचे परिणाम कोणते ते तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे सुबक आकृत्या काढून नावे द्यायची. करताना दोन्ही करा, वलीकरण आणि खचदरी. तर या दोन्हीच्या सुद्धा सुबक आकृत्या काढायच्या आहेत आणि त्याला नावं द्यायचे. तर इथं तुमची एकूण भूगोलाची 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढची जी प्रश्नपत्रिका आहे इतर विषयांच्या, तर त्या सुद्धा बघूया. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल इतर विषयांची, त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे तिथे क्लिक करा, तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला नक्की मिळते. Okay, thank you.